तर मित्रांनो, टायर साईज 3 18 आहे. सिएट कंपनीचा टायर आहे हा. X5 grip म्हणून येतो. तर हा टायर तुम्ही तुमच्या बाईकला घालू शकता. तर हा पण 3 18 टायर आहे बघा, सिएटचा सेक्युरा लाईफ म्हणून येतो. सिएट कंपनीवाल्याने आत्ता टायर लॉन्च केलेला आहे. 40,000 किलोमीटरपर्यंत टायर चालू शकतो. तर एकदम बेटर क्वालिटी आहे बघा. तर ह्या पण तुम्ही तुमच्या बाईकला टायर घालू शकता. हा टायर साईज 90 110 आहे आणि हा टायर MRF या कंपनीचा आहे. नायलो ग्रिप AP म्हणून याचे मॉडेल आहे. तर हा टायर एक तर तुमची स्कूटी असू नाही तर ॲक्टिवा असेल, मस्त टायर बघा एकदम. आणि हा घातला की स्पीडला पण मस्त फरक पडतो. ट्राय करा हा टायर. या टायराची साईज बघा 275 18 म्हणून येतो. सिएट कंपनीचा आहे. रिब म्हणून येतो टायर. पुढे घालण्यासाठी एकदम बेटर क्वालिटी टायर आहे बघा. हा टायर सिएट कंपनीचा आहे आणि रिब म्हणून याचं मॉडेल आहे. तर हा पण टायर चांगला आहे. आणि ह्या टायरची साईज 275 18 आहे. हिरो स्प्लेंडर, HF deluxe या गाड्यांसाठी पुढं घातला जातो हा टायर. हा पण सिएटवाल्यां.